यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH 29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH 29 media, बातमी आपल्या गावाची.
नगर अध्यक्ष पदाचे 8 तर नगरसेवक पदाचे तब्बल 36 अर्ज झाले बाद. नगर परिषद आर्णीची लढत चुरशीची होणार असल्यानं नगर परिषदेकडे सर्वांचं लक्ष लागलंय. शेवटपर्यंत आर्णी नगर परिषदेचे नगराध्यक्ष राखीव प्रवर्गातील होणार असल्यानं तब्बल 21 अर्ज प्राप्त झाले होते. त्यातील 8 अर्ज बाद झाल्यानं नगराध्यक्ष पदाकरिता विठ्ठल वेरुळकर, गजानन गोडवे प्रहार, संजय वाघमारे आप, नालंदा भरणे काँग्रेस, आश्वजित गायकवाड राकापा अजित पवार गट, लक्ष्मण पठाडे शिवसेना उबाठा गट, निलेश मेश्राम अपक्ष, चेतन इंगळे अपक्ष, अनिल इंगोले अपक्ष, आश्वाघोष भगत वंचित, गणेश हिरोळे अपक्ष, राजू वाडेकर भाजप तर कुणाल मणवर शिवसेना शिंदे गट अशी पात्र उमेदवारांची नावे. त्याचबरोबर नगरसेवक पदाचे 36 अर्ज बाद झाल्यानं आता कोणी अर्ज मागे घेतील का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. MH 29 मीडियासाठी इरफान रजा प्रशिक, मुनेश्वर, आर्णी.